थबडेवाडीत विवाहितेचा विहिरीमध्ये मृतदेह आढळला. विवाहितेची आत्महत्या की खून? थबडेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथे विवाहितेचा विहिरीमध्ये मृतदेह आढळला आहे. अंजली सचिन कुट्टे, वय 22 असे मयत झालेल्या विवाहितेचे नाव आहे. अंजली हिने आत्महत्या केली की तिचा खून झाला असा संशय व्यक्त केला जात असून विहिरीमध्ये पाणी नसताना अंजली कुट्टे आत्महत्या कशी करू शकते असा प्राथमिक सवाल उपस्थित होत आहे. नातेवाईकांनी तिचा खून झाला आहे असा आक्षेप घेतलेला आहे. अंजली कुटे हिचे आईवडील आल्यानंतरच शवविच्छेदन तहसीलदार यांच्यासमोर करावे अशी मागणी नातेवाईकांनी उचलून धरली असून खुनाचा गुन्हा पोलिसांनी दाखल करावा अशी मागणी नातेवाईक करीत आहेत. अंजली सचिन कुट्टे हिचे सुमारे वर्षापूर्वी सचिन याच्यासोबत लग्न झालेले होते. कौटुंबिक कारणावरून वारंवार वादावादी होत होती अशी माहिती पोलिसांना प्राथमिक स्तरावर प्राप्त झाली आहे. सायंकाळी आपल्या घरी वादावादी झाल्यानंतर अंजली रागाने घरातून निघून गेली होती असे समजून येत आहे. मयत अंजली हिने आत्महत्या केली आहे असे समजल्यानंतर कवठेमहांकाळ पोलिसांनी तातडीने विहिरीकडे धाव घेऊन क्रेनद्वारे तिचा मृतदेह रात्री 11 ते 12च्या सुमारास बाहेर काढला आहे. अंजली सचिन कुट्टे हिची आपल्या नवऱ्यासोबत वारंवार वादावादी होत होती असे समजते. वादावादीला कंटाळून अंजली कुट्टे हिने आत्महत्या केली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात असून सदर ठिकाणी विहिरीमध्ये पाहिले असता विहिरीमध्ये केवळ 1 फूट पाणी आहे. कोरड्या विहिरीमध्ये अंजली आत्महत्या कशी करू शकते असा सवाल नातेवाईकांनी उपस्थित केलेला आहे व तिच्या मृत्यूबाबत संशय व्यक्त केलेला आहे. अंजली कुट्टे हिचे आईवडील अहमदाबाद, गुजरात येथे कामाला आहेत. आईवडील आल्यानंतरच तहसीलदारांच्या समोरच अंजली हिच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात यावे अशी मागणी नातेवाईकांनी केलेली आहे. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांनी अंजली कुट्टे हिचा नवरा सचिन कुट्टे याला संशयावरून चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे असे समजते. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.